कल्याण लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा कार्य आवाहन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खास उपस्थिती होती. डोंबिवली येथील सावित्रीबाई फुले नाट्यगृह हाऊसफुल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणात काय म्हणाले? लोकसभा निवडणूक रणभूमीचा महासंग्राम, कल्याण लोकसभेचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच होणार, शिवसैनिकांना पूर्ण विश्वास आहे, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी भाषण करताना सांगितले. तसेच रवींद्र चव्हाण यांनीही लोकसभा निवडणुकीवर भाष्य करून कार्यकर्ते यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या भाषणात सांगितले, आपले लाडके मुख्यमंत्री यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे चांगल्या बहुमतांनी निवडून येतील. रवींद्र जाधव, डोंबिवली.
10 वर्षामध्ये
मला फ्रेम नाही मिळालं.
त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम पाहायला मिळाला. गेल्या 10 वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता, गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती 10 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. जसं मोदीजींनी 10 वर्षात देशाचा विकास केला, तसं या ठिकाणी कल्याणमध्ये 10 वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा प्रकाशन सोहळा झाला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा, फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय, निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा. हे प्रकल्प लोकहिताचे आहेत, त्याची पूर्ण माहिती या ठिकाणी आजच्या या प्रकाशन सोहळ्यातून देण्याचा प्रयत्न झाला आहे. आता अहवाल मिळाल्यानंतर आपण एक एक पान त्याचं चाळलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला कळेल की आपल्या खासदारांनी सर्वांगीण विकासाचं लक्ष ठेवून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सगळेजण, तुम्हाला मनापासून धन्यवाद मी देतो की एक आदर्श खासदार आपण दिल्लीला पाठवलेला आहे.
एक आदर्श लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपण निवडला आहे. मी आज आपल्यासमोर एक ट्रिपल रोलमध्ये आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिव